नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथल्या पॅन्थर गणेश मंडळाला एकवीस वर्ष पूर्ण झाली असून पेठवडगाव व पंचक्रोशीमध्ये प्रथमच भव्य प्राचीनकालीन मंदिराची प्रतिकृती उभारण्यात आली आहे. गणेश आगमन मिरवणूक पारंपरिक वाद्यात करून विधिवत प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. संपूर्ण गणेशोत्सवामध्ये विविध उपक्रम राबवण्यात आले आहेत. यामध्ये रक्तदान शिबिर, धार्मिक कार्यक्रम, येणाऱ्या भाविक भक्तांना लाडू प्रसाद वाटप, माझी वसुंधरा उपक्रम, अथर्व शीर्ष पठण, महिलांसाठी विविध कार्यक्रम, भजन कीर्तन, महाआरती असे अनेक कार्यक्रम चालू असून या भव्य अशा मंदिराचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला असून हे मंदिर सर्व गणेश भक्तांसाठी खुले करण्यात आले आहे. तसेच तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रक्तदान शिबिरमध्ये एकूण पन्नास बॅग रक्त संकलन करण्यात आले. हे ब्लड संकलन करण्यास संजीवनी ब्लड बँकेचे सहकार्य लाभले. प्राचीन मंदिर उद्घाटन सोहळा माननीय लोकनियुक्त नगराध्यक्ष मोहनलाल माळी, सचिन चव्हाण भैया, दलित मित्र अशोकराव माने बापू, डॉक्टर अभय यादव, संतोष लडगे, रमेश शिंपणेकर, राजेंद्र जाधव, रवी अण्णा पाटील, भावेश शहा, जगदीश शिंपणेकर, सुहास राजमाने, मूर्तिकार रोहन कुंभार, मंडप सजावटचे सूर्यवंशी साहेब यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. यावेळी मंडळातील पदाधिकारी, सर्व सदस्य, महिला सदस्य व गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.